असो धिकर असो धिक असो अरे औरंगजेबाच्या पिलवाडीचं करायचं काय अरे महाविकास आघाडीचं करायचं काय करायचो अरे राज्यभरामध्ये आंदोलन सुरू आहे चळगाव आज युवा मोर्चाच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून पूर्ण राज्यामध्ये या आघाडी सरकार ज्यावेळेला होतं त्याचा आज खरं सर्व नेत्यांचा निश्चय आम्ही करतोय की आज हे जे राजकारण करताय शिवाजी महाराजा पुतळ्यावरती मला वाटतं यांचे नेत्यांनी किती राष्ट्रीय पुरुषाचा अपमान केलेला हे विसरून गेलेले सावरकर वीर सावरकरांचा ज्यावेळेला अपमान केला त्यावेळेला यांनी माफी मागितली होती का मला वाटतं अशा कितीतरी घटना आहेत की यांनी त्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ने राष्ट्रीय पुरुषाचा अपमान केलेला आहे त्या महाविकास आघाडीच्या नेत्याचा आम्ही ने आज निश्चित करतो व त्यांना आठवण करून आम्ही आज इथे सर्व युवा मोर्चा सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांनी आज निश्चित केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर यांनी असा परत राष्ट्रीय पुरुषाचा अपमान केला तर मला वाटतं आम्ही कधीही माफ करणार नाही यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना गावामध्ये फिरू देणार नाही म्हणून मला वाटतं यांनी राजकारण करण्यापेक्षा विकासाचं राजकारण करावं विकासात खरं पाहिलं असेल तर आमच्या मुख्यमंत्री लाडकीबाई योजनेच्या माध्यमातून महायुतीच्या जो निर्णय झालेले आहेत आत्ताच मोदी साहेब आले लखपती दिदी हा जो जनतेचा पाठिंबा जनतेने जे आशीर्वाद देत आहेत मला वाटतं याच्या पायाखालची माती घसरलेली आहे आणि म्हणून हे गलिच्छ राजकारण करताय यांना राष्ट्रीय पुरुषाची मदत घ्यावी लागते इतकं गलित राजकारण हे करत आहे म्हणून मी आमचा आज या महाविकास आघाडीचा आम्ही निषेध करतोय